के श्रोता है. बोले एक श्रोता, एक श्रोता और दुसरा सरोता. सरोता म्हणजे सुपारी ज्याने कापता तुम्ही त्याला काय म्हणतात? अडकित्ता की सुडा? अडकित्ता. तर त्याला म्हणतात सरोता. बोले एक होता है सोता. सियावर रामचंद्र की जय. हा, आणि अंतिम नम पार्वती पते हर हर महादेव. चलो सोता. और दूजा होता है सरोता. सरोत्याचं काम एकच आहे, कापणं. ते कोपऱ्यावर झालं तर इकडेच पाहिजे होतं, इकडे उगच केलं. गादी अशी सेंटरला पाहिजे होती महाराजाची, ती एका बाजूला गेली. 3 तास एकच विचार. आणि एक असतो श्रोता, त्याचे दोन प्रकार, एक अवर श्रोता, एक प्रवर श्रोता. थोडक्यात सांगायचं झालं तर व्याघ्रमुखी श्रोता, श्वानमुखी श्रोता. दृष्टांत चिघळत बसतो श्वानमुखी श्रोता, सिद्धांत तेवढे घेतो व्याघ्रमुखी श्रोता. त्याला काही गरज नाही तुमच्या सिद्धांत. खरं सांगू, राग येईल का? विनोद सांगणाऱ्या माणसाला आचार्य जर कोणी केलं असेल तर श्वानमुखी श्रोत्याने केलं. हा, विनोद सांगणारे ही काही पदवी आहे? तशाही तर संप्रदायात जेवढ्या पदव्या लागल्या त्या ती एकही पदवी ती काही मान्यता प्राप्त नाही, ते आपापल्या मनानंच लावलेले आहेत. बरं वाटते तसं घेतलं, काय चिटकवायला काय किती चिटकवता येते पाहिजे तेवढं. काही मला एक पुरस्कार आहे भागलपूर युनिव्हर्सिटीचा, आणि ही हिंदी साहित्यातली मोठी युनिव्हर्सिटी आहे बिहारची. आणि त्या बिहार युनिव्हर्सिटीने 2 वर्षाच्या अगोदर माझा सत्कार केला होता आणि सारस्वत नावाचा पुरस्कार दिला होता. ते म्हटले आता हे पुढं लावत जा तुमच्या नावाच्या. म्हटलं नाही, सरस्वतीचा उपासक कोण होऊ शकतो? एक तर तुलसीदासजी या फिर ज्ञानेश्वर महाराज. हम तो दूर दूर तक नहीं उसके पास जा सकते, तो उसकी कृपा है थोड़ी बहुत हमारे इधर आती है. हे एवढे जर शब्द लावत बसले तर बाबा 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 एक पान त्यालाच पुरत. आणि आमचे गुरुजी म्हणायचे, वैकुंठवासी विठ्ठल बाबा घोले म्हणायचे की वारकरी संप्रदायातली सगळ्यात मोठी उपाधी जर काय असेल तर तिचं नाव आहे हरिभक्तीपरायण. एवढं जर होता आलं तरी भरपूर झालं, आणि यातलं एकही पदरी पडलं नाही, आणि मग बाकी कितीही शब्द लावले तरी काही उपयोग नाही, असं म्हणायचे ते. आणि वरून म्हणायचे, बुवा हे शब्द लावल्यापेक्षा हरिभक्तीपरायण झालेलं केव्हाही बरं. रोज म्हणायचे पाठात.